नमस्कार. नुकतीच बार्शी विधानसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. ज्याप्रमाणे मतदान प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी बार्शीतील नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य केले, त्याचप्रमाणे निकालाच्या दिवशी म्हणजे उद्या दिनांक 23 तारखेला मतमोजणी होणार आहे. त्या दिवशी सुद्धा शांतता राखून प्रशासनास सहकार्य करावे असं मी पोलीस निरीक्षक बार्शी शहर सर्व नागरिकांना आवाहन करतो. विनाकारण अफवावर विश्वास ठेवून आणि दंगामस्ती गोंधळ घालून कायद्याचं उल्लंघन करू नका, जेणेकरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची वेळ आमच्यावर येऊ शकते. तरी सर्व नागरिकांनी ज्या पद्धतीनं मतदानाच्या दिवशी शांतता राखली त्याच पद्धतीनं निकालाच्या दिवशी पण शांतता राखावी असं मी आवाहन करतो. धन्यवाद.